नमस्कार, मी Pradeep Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे गॉड is great. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा गॉड is great. अण्णा कोणाची तरी वाट पाहत होते. एवढ्यात वाड्याचा दरवाजा करकरला आणि दादा आत आले. नमस्कार अण्णासाहेब, निरोप दिला होता म्हणे. अरे होय होय, ये ये दादा, मीच निरोप दिला होता, ये. अगं ये म्हणून अण्णांनी बायकोला हाक मारली. तशी त्यांची बायको चहाचा ट्रे घेऊन हॉलमध्ये आली. दादासाहेब बरं आहे ना व? शेती भाती हाय, घरची आहे म्हणून करायची, बाकी काय आणते. <laughs> का निरोप दिला होता अण्णा? होय तेच सांगतो या. अरे माझा पोरगा सचिन आहे ना, दिल्लीला जातोय म्हणतोय नाटक शिकायला. म्हणजे दिल्लीला सरकारी नाटकशाळा आहे, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा त्याचं नाव. बर मग? अरे तुझा पोरगा गणपत तो पण नाटकात मस्त काम करतो रे. दोघं मित्र आहेत. गणपत पण इच्छा झाली आहे दिल्लीला जाऊन या शाळेत शिकण्याची, तर माझ्या सचिन बरोबर त्याला बी पाठवतोस का असं विचारायचं होतं, म्हणून निरोप दिलेला. पण अण्णा किती वर्ष? अरे आता जायचं आहे ना, त्याची निवड होण्यासाठी चाचणी असते ती. म्हणजे हजारो विद्यार्थी येतात, त्यांची परीक्षा देऊन चाळीस की पन्नास मुलं निवडतात. निवड झाली तर तीन वर्ष कोर्स, नाही झालं तर आता परत यायचं. पण अण्णा गंपायातला जमेल का र? आणि खर्च पण? अरे सध्या तरी नुसत्या परीक्षेसाठी जायचंय, पास झालं तर सगळा सरकारी खर्च असतो, फ्री फी असते नसते, हॉस्टेल जेवण सगळं फुकट असतं. पण जर पाठवणार असेल तर तू आता तर खर्चाची काही काळजी करू नकोस, त्याचं मी बघतो. तू फक्त गण्याला आठ दिवसासाठी सचिन बरोबर पाठव. जाऊ दे की पोरांना, हा त्यांना बी कळायला पाहिजे जग. पर अण्णा तुझ्या शब्दाबाहेर नाही मी, हा धावतो गण्याला, येतो. दादा गेले. आतल्या खोलीतून त्यांचे बोलणं ऐकत असलेल्या सचिन आणि गण्याने एकमेकाला टाळी दिली. याआधी मुंबई पुण्याचीच लोक या संस्थेत जाऊन नाट्य प्रशिक्षण घेत होती. रोहिणी हट्टंगडी, ओमपुरी, अतुल कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, नसीरभाई, अमृता सुभाष, ज्योती सुभाष अशी अनेक नावं. आता ही लोक लहान गावात राहणारी अशीच स्वप्ने बघत होती आणि आमच्या स्वप्नांना खतपाणी घालत होते माझे वडील अण्णा. आता माझे वडील अण्णा हे उत्तम नट आणि दिग्दर्शक. त्यांनी उत्तम नाटकं बसवली, पण कुटुंबाच्या जबाबदारीमुळे ते जास्त काही करू शकले नाही. पण त्यांना इच्छा होती त्यांच्या मुलांना म्हणजे मी दिल्लीला जावं आणि एन एस डी मधून नाट्य प्रशिक्षण घ्यावं.
पंचवीस जून पासून चार दिवस एन एस डी मध्ये ट्रेनिंग होतं आणि मग मुलाखती. त्या दृष्टीने दिल्लीला पोचायचं होतं. एकवीस तारीखची पुण्याहून दिल्लीला जाणारी गोवा दिल्ली एक्सप्रेसची तिकीटं काढली. आमच्या शहरातील नैना पण एन एस डी मध्ये ऍडमिशन मिळावी म्हणून मुलाखतीला चालली होती. तिची आई पण सोबत होती. म्हणजेच आम्ही चार लोक पुण्यात गोवा दिल्ली सुपर एक्सप्रेसमध्ये बसणार होतो. मी, गण्या आणि ह्या दोघी असं आम्ही पुण्यात आलो. नाट्यस्पर्धेमुळे आमचे अनेक मित्र पुण्यात होते. त्यातील काही मंडळींना भेटलो. एका ग्रुपच्या नाटकाच्या तालमीला पण बसलो. रात्री माझ्या बहिणीच्या घरी झोपलो. दुसऱ्या दिवशी पुण्यात थोडीफार खरेदी केली. दुपारी दोनची ट्रेन. स्टेशनवर नैना आणि तिची आई भेटली. आम्हा सर्वांचा एकच डबा होता. नैनाने रात्रीसाठी भाकऱ्या, दही, ठेचा आणलेला, त्यामुळे जेवणासाठी पैसे लागणार नव्हते. माझ्याकडे माझ्या वडिलांनी अण्णांनी थोडे पैसे दिलेले. गण्याच्या वडिलांनी त्याला पाचशे रुपये दिलेले. जायची यायची तिकीटं काढलेली. तरी पण काटकसर करून वायफळ खर्च न करता परत यायचं होतं. गाडीत जाऊन बर्थ पकडले, सामान ठेवलं, पण गण्या मात्र मधल्या पॅसेजमध्ये उभा राहून हवा खायला उभा राहिला. तेथे अजून काही तिकिटे कन्फर्म नसलेली लोक बोचकी घेऊन बॅगा खाली घेऊन बसलेली. मी गण्याला म्हटलं, अरे आत बस की मेरा, हा दरवाज्यात बसू नको बाबा, पटकन तोल जायचा. अरे सचिन काय होत नाही रे, हा मला वारा फार आवडतो बाबा. मी कुठं प्रवास केलाय बाबा, एकदा गेलो मुंबईला फक्त. या प्रवासात जरा बाहेर जातोय दिल्लीला ना, या प्रवासात जरा बाहेरचं जग बघणार आणि मनसोक्त वारा खाणार. बरं बाबा, वारा खा वारा खा, पण तसं तो फुकटच आहे, खायला लाग, पण जास्त दारात पुढे जाऊ नकोस. आम्ही दरवाजात उभे राहून काय बोलतोय हे पाहायला नैना तिथे आली. नैना आमच्या एका नाटकात होती, त्यामुळे तिची पण खास ओळख. काय बोलताय रे सचिन? अगं काही नाही ग, मी गण्याला सांगत होतो दारात जास्त पुढे जाऊ नको, तोल जायचा आणि आम्हा सगळ्यांना उद्योग लागायचा. एवढ्यात गण्या ओरडला, नाही नाही ए नाही नाही तू पण इकडे मस्त वारा खा, फुकट आहे. नैना म्हणाली, होय रे गणपत, मला पण रेल्वेनं प्रवास करताना असं बाहेर उभं राहायला आवडते. ही दोघांचं एकत्र मी बघितलं आणि मी वैतागून माझ्या बर्थकडे आलो आणि मुलाखतीची तयारी करायला लागलो. गाडी दौंड मागे टाकून मनमाडच्या दिशेने धावत होती. ताशी साठ ते सत्तर मैल वेगाने धावणारी गोवा दिल्ली एक्सप्रेस. मी मध्येच टॉयलेटला जायला निघालो तेव्हा पाहिले गण्या आणि नैना यांच्या गप्पा रंगल्या होत्या. तिच्यावर इम्प्रेशन मारण्यासाठी असेल कदाचित, पण गण्या थोडासा गाडीच्या बाहेर झुकला होता. त्याच्या बाजूलाच नैना उभी राहून त्याच्या विरोधावर टाळी देत होती. मी बर्थकडे आलो तेव्हा पाहिले नैनाची आई झोपी गेली होती. तेव्हा माझ्या लक्षात आले, आईला झोपवून नैना मोकळी हवा खात होती. गोवा दिल्ली एक्सप्रेस तुफान वेगाने धावत होती. आता हळूहळू सायंकाळ संपवून रात्र व्हायला आली होती. एवढ्यात एवढ्यात मोठी किंकाळी ऐकू आली आणि पाठोपाठ पडला पडला, कोण पडला, गिर गया, अरे गिर गया, गिर गया, असं अशा ओरडी ऐकू आल्या. मी माझ्या बर्थवरून झटकन खाली उडी मारली आणि दरवाजा दिशेने धावलो तर नैना मोठमोठ्याने किंचाळत होती, रडत होती. बाकी लोक गाडीतून मागे पाहत होते. मला पाहताच नैना ओरडली, गण्या खाली पडला, अरे अरे गण्या खाली पडला. काय करायचे हे लक्षात येतात मी धावत धावत गेलो आणि गाडीची चेन ओढली. गाडी हळू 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 थांबत थांबत होती. सारा डबा जमा झाला होता. दरवाजात बसलेला गण्या कसा खाली पडला हे लोक सांगत होते. मी गाडी थोडी थांबते हे पाहिलं आणि दरवाजातून खाली उडी मारली आणि उलट्या दिशेने धावू लागलो. सचिनने गाडीतून उडी मारली आणि तो उलट्या दिशेने धावू लागला. त्याचवेळी त्याचे मन त्याला सांगत होते, सुपर एक्सप्रेस मधून पडून गण्या वाचणे अशक्य, पण धावायलाच पाहिजे, प्रयत्न करायचा. त्याच वेळी त्याच्या डोळ्यासमोर गण्याचे आई वडील येत होते. त्यांना काय सांगायचं आता? किती धावलं तरी गण्याचा ठिकाणा लागत नव्हता. स्पीडमुळे गाडी बरीच पुढे आली होती. एवढ्यात सचिनला ट्रॅकच्या बाजूला एक सायकल दिसली. सायकलवाला कदाचित लघवीला थांबला असेल. काही विचार न करता सचिनने ती सायकल उचलली आणि तो ट्रॅकवरून चालवू लागला. काही मिनिटात त्याला पांढरे कापड दिसू लागले. त्याच्या लक्षात आलं, गण्याने आज पांढरा शर्ट घातला होता. जोरात पॅडल मारत मारत सचिन त्या पांढऱ्या कपड्याच्या दिशेने जात होता. आता त्याला ट्रॅक पासून थोडा लांब पडलेला गण्या दिसला. सायकल टाकून सचिन जवळ गेला. त्या अंधारात त्याला कणणारा गण्या दिसला. सर्व शक्ती लावून त्याने त्याला उचलला आणि कमरेत वाकत वाकत सायकलच्या मधल्या दांडीवर ठेवला आणि सायकल ढकलत रेल्वेच्या दिशेने नेऊ लागला. रक्ताने सचिनचे दोन्ही हात चिकट झाले होते, पण त्याला पर्वा नव्हती. लवकरात लवकर याला हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची गरज होती. एवढ्याच त्याच गाडीतील काही प्रवासी तिथे येऊन पोहोचले. एका सरदारजीने कोणाची तरी मोटरसायकल आणलेली. पुढे सरदारजी, मध्ये गण्या आणि त्याला धरून सचिन असे तिघे रेल्वेच्या दिशेने निघाले. सरदारजीने बेशुद्ध गण्याला गार्डच्या केबिनमध्ये आणले. सगळी लोक जमा झाली. एवढ्यात प्रवासात असलेले बेळगावचे दोन डॉक्टर पुढे आले. त्यांनी गण्याची नाडी पाहिली. पेशंट अजून जिवंत आहे असं, पण किती काळ जिवंत राहील याची खात्री देत नसल्याचे त्यांनी सांगितले. पुढचे स्टेशन होते मनमाड. गार्डने तेथील स्टेशनला संपर्क केला आणि गाडी सोडली. जखमी गण्यासमोर डोक्याला हात लावून बसलेला सचिन, नैना आणि तिची आई होती. गाडी मनमाड स्टेशनमध्ये आली. सचिनने हमालाच्या मदतीने गण्याला रेल्वेच्या हॉस्पिटलमध्ये आणले, पण तिथे डॉक्टरच नव्हता. पुन्हा त्याला त्याच गाडीत घेतला आणि गाडी भुसावळच्या स्टेशनवर आणली. गार्डने कल्पना दिल्यामुळे तिथे रेल्वेचा डॉक्टर होता. त्याने सलाईन चढवले. मग टाके घायला त्याच्याकडे साहित्य नव्हते. मग स्टेशन मास्तरनी अँब्युलन्स मागवली आणि पेशंटला सिव्हिलमध्ये ऍडमिट केले. सिव्हिलमध्ये गेल्यामुळे मग पोलीस कंप्लेंट झाली आणि पोलीस स्टेशनवरून सचिनच्या घरी फोन लावला गेला.
रात्रीचे दोन वाजले होते. सचिनचे वडील अण्णासाहेब झोपले होते. एवढं त्यांच्या घरचा लँडलाईन खणखणू लागला. कोण एवढ्या रात्रीचं असं पुटपुटत अण्णासाहेबांनी फोन उचलला. हॅलो, कोण? हॅलो, मी इन्स्पेक्टर मोहोळ बोलत आहे. तुमचा मुलगा दिल्लीला जात होता काय आणि त्याचा मित्र? अण्णांच्या घशाला कोरड. असा रात्री अपरात्री पोलीस स्टेशनवरून फोन येतो तेव्हा. होय होय, काय झालंय काय झालंय? मनमाडच्या अलीकडे त्यातून एक गाडीतून पडला. हा हा, कोण कोण पण? गणपत नावाचा मुलगा पडलाय, सध्या भुसावळ रेल्वे हॉस्पिटलमध्ये आहे आणि दुसरा मुलगा त्याच्यासोबतच आहे, असं भुसावळच्या पोलीस स्टेशनवरून मेसेज आलाय. पण पण कसं आहे कसं आहे त्याचं कसं? त्यांनी चाचरत विचारलं. याची मला कल्पना नाही हो, पण धावत्या एक्सप्रेसमधून पडल्यावर काय होतं माहिती आहे ना? पोलीस स्टेशनवरचा फोन बंद झाला. अण्णांना घाम झाला. त्या बोलण्याने त्यांची पत्नी जागी होली. त्यांनी तिला फोनवरून बोलणे सांगितले. लगेच त्यांनी मुंबईच्या मोठ्या मुलाला फोन लावला. अण्णाच्या डोक्यात झिंझोण्या आल्या, हात पाय थरथरू लागले. आता गण्याच्या बापाला दादाला काय सांगायचे? आपणच आग्रह करून गण्याला सचिन बरोबर पाठवला, पण हा चालत्या गाडीतून खाली पडला कसा? आता सचिन बरोबर संपर्क कसा करायचा? भुसावळ रेल्वे हॉस्पिटलमधून सिव्हिलमध्ये नेलाय म्हणे, पण तिथे फोन करावा काय? एवढ्या त्यांचा मोठा मुलगा प्रमोदचा फोन आला. अण्णा, मी भुसावळ सिव्हिलला फोन लावलेला, गण्याला बराच मार लागलाय, पाठ सोलून निघाले, एक हात मोडलाय, डोके फुटलं होतं, आता त्याला टाके घातलेत, अजून मेंदूला कितपत मार पडलाय काय कळला नाही, त्यासाठी मोठ्या हॉस्पिटलमध्ये टेस्ट करावे लागतील, पण अजून गण्या जिवंत आहे, पण मेंदूमध्ये आतमध्ये ब्लिडिंग चालू असेल तर काही खरं नाही. सचिनची संपर्क सर सचिनची संपर्क होत नाहीये, तो हॉस्पिटलमध्ये गण्यासोबत आहे बहुत, पण तुम्ही गण्याच्या बाबांना कल्पना द्या, उद्या काही बरे वाईट झाले तर वेळेवर कल्पना नाही दिली म्हणायचे, तेव्हा तुम्ही त्याच्या घरी जाऊन कल्पना द्या. पहाटेचे चार वाजलेले. अण्णांनी कपडे घातले आणि बाहेर जाण्याच्या तयारीत पाहून त्यांच्या पत्नीने विचारले, कुठं जात आहे यावेळी? दादाला सांगून येतो. संदीप म्हणाला, त्यांना कळवायला हवं, पण यावेळी हो सकाळ तर होऊ दे, आधी तुमची स्कूटर नेऊ नका, हा तुमची स्कूटर बरोबर, तुमची मनस्थिती बरोबर नाही, रिक्षा घेऊन जावा. पहाट होता होता अण्णा त्यांची मोडकी स्कूटर घेऊन दादाच्या घरी निघाले. दादा सकाळी सकाळी गाईचे दूध काढत होते. अचानक अण्णाला पाहून त्यांना आश्चर्य वाटले, अरे अण्णा सकाळी सकाळी आलाय? होय बाबा, काय सांगू, यावंच लागलं.
अरे काय सांगायचं, त्या गण्याला रेल्वेत अपघात झालाय म्हणे, पण बरा आहे आता, सचिन आहे बरोबर. तेवढ्या चहा घेऊन आलेल्या गण्याच्या आईने हे ऐकलं आणि तिने किंकाळी टोकली, वहिनी वहिनी तुम्ही शांत व्हा, वहिनी तुम्ही शांत व्हा, अहो गण्या बरा हाय, संदीप बोलला डॉक्टर सोबत. नाही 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 नाही, माझा विश्वास नाही, माझा विश्वास नाही, मला डोळ्यांनी खात्री करायला लागेल, माझा विश्वास नाही. काय करावं अण्णासाहेबांना कळेना. चला चला असं करूया, तुम्ही दोघं माझ्यासोबत चला माझ्या घरी, मग बघूया काय होतंय ते. त्याच गावातील एक रिक्षा बघून त्यात ती दोघांना त्यांनी बसवलं आणि अण्णा आपल्या मोडक्या स्कूटरवरून घरी आले. गण्याच्या आईबाबांनी त्याला भेटायचा ध्यासच घेतला होता, पण अण्णांनी एक भाड्याची गाडी ठरवली आणि अण्णा जोडी आणि दादा जोडी पुणे मार्गे भुसावळला निघाले. तो संपूर्ण दिवस गण्या सिव्हिलमध्येच होता. सचिन बाजूलाच बसलेला होता. दुपारी सचिनने आपल्या घरी फोन लावला, पण फोन कोणी उचलला नाही. मग त्याने मुंबईला मोठ्या भावाला फोन लावला, तेव्हा त्याला कळले दादा, आई आणि गण्याचे आई वडील भुसावळला यायला निघाले आहेत, रात्रीपर्यंत सचिनच्या बहिणीकडे पोचतील. सचिनने डोक्याला हात लावला. गण्याच्या एवढ्याशा चुकीने किती जणांना त्रास होतोय, पण तो सुद्धा काही करू शकत नव्हता. दुपारी चार वाजता गण्याने डोळे उघडले. तो आजूबाजूला पाहू लागला. सर्व अपरिचित वातावरण, आपण कुठे आहोत हे त्याच्या लक्षातच येईना. हाताला सलाईन लावलं होतं, एका बाजूला प्लास्टर होतं, पाठ ठणकत होती. त्याने बाजूला पाहिलं, सचिन हात उशिला घेऊन एका बेडवर झोपला होता. त्याने हाक मारली, सच्चा कुठं आहोत आपण? दिल्लीला पोचलो काय? त्याच्या डोळ्याला पाणी आले. सचिन लगबगीने उठला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. बरं आहेस ना व गण्या? मी किती घाबरलो होतो. काय झालंय आणि माझा हात कसा मोडला? पाठ ठणकते आहे, काय झालं? सचिनने मग मनमाडच्या आधी तू कसा गाडीतून पडलास, सायकल घेऊन मी कसा गेलो, मग एक सरदारजी कोणाची तरी मोटरसायकल घेऊन कसा आला, गाडीतील भेटलेले दोन डॉक्टर, मग मनमाड तिथून भुसावळ आणि आता भुसावळ सिव्हिल हॉस्पिटल, हे सर्व सांगितले. गण्या रडू लागला. माझ्या मूर्खपणामुळे तुला त्रास झाला रे सच्चा. झालं ते झालं बाबा, पण आता कसं वाटतंय? अरे पाठीत दुखतंय, अंग दुखतंय, पण बाकी मी जरा आहे रे. आपण जाऊया का दिल्लीला? माझ्यामुळे तुझं नुकसान व्हायला नको. अरे पण तुला जमेल का प्रवास? अजून दहा बारा तासाचा प्रवास आहे बाबा. गोळ्या दिल्या डॉक्टरनी, त्याने पाठदुखी अंगदुखी कमी होईल म्हणाले, अँटीबायोटिक्स पण दिली, त्यांनी जखमा भरून निघतील म्हणाले. मग सच्या आपण जाऊया दिल्लीला. घरी माहिती आहे काय? होय रे, तेच झालंय. तुझे दादा आई, माझे अण्णा आई म्हणून गाडी करून निघालेत, रात्रीपर्यंत ताईच्या घरी पोहोचतील पुण्यात. मग ताईकडे फोन करून सांग की मी बरा आहे म्हणून ना आम्ही दिल्लीला जातोय, त्यामुळे तुम्ही आता येऊ नका म्हणून. हो असं म्हणतो, करतो मी फोन. चला मी डॉक्टरकडे जाऊन भेटतो आणि घेतो डिस्चार्ज.
सचिन डॉक्टरला भेटला आणि पेशंटला डिस्चार्ज द्या असे म्हणू लागला. पण डॉक्टर काही तयार होईनात. पण सचिनने स्वतःच्या जबाबदारीवर डिस्चार्ज घेतला. गण्या आता धरून धरून हळूहळू चालत होता. रेल्वे स्टेशनवरून त्याने सचिनच्या बहिणीकडे फोन केला आणि आता आम्ही मिळेल त्या गाडीने दिल्लीला जातोय, तो अण्णा आणि दादांना इकडे पाठवू नकोस असा निरोप दिला. दोघे वेटिंग रूममध्ये बसून होते. सचिन गाडीची चौकशी करायला गेला. त्याला दोन हमाल भेटले. त्याने दिल्ली गाडीची चौकशी केली. बेंगलोरहून येणारी एक्सप्रेस रात्री दोन वाजता येणार होती. त्याने सोबतच्या गण्याची सर्व परिस्थिती त्यांना सांगितली. ते हमाल गण्याला भेटायला वेटिंग रूममध्ये आले. त्यातील म्हादू हमाल गण्याला म्हणाला, भाऊ नशीबवान हाय तुम्ही, म्हणून धावत्या गाडीतून पडू वाचलात. हा, तुमचा मित्र तुमच्यासाठी एवढं करतोय काय? अरे काळजी करू नका, हा तुम्हासनी बेंगलोर गाडीत बर ठेवतो, टीसी आया इथलाच असतोय, हा तुम्हासनी पण आड चढवून देतो, तुम्ही काळजी करू नका, दिल्लीला जाया व्यवस्थित. खरोखरच त्या दोन हमालांनी गण्याला उचलून घेतले आणि बेंगलोर गाडीत झोपवले. सचिन भुसावळ स्टेशनवरील दोन हमालांनी गण्याला उचलून बर्थवर ठेवले. आता उद्या सायंकाळी दिल्ली. केवढा प्रसंग आला होता. जर गण्याला काही झालं असतं तर तर मी काय सांगणार होतो? धावत्या गाडीतून पडून सुद्धा गण्याला मार बसला, पण जीव तर वाचला. तरी पण दिल्लीला गेल्यावर न्यूरो फिजिशियनकडून तपासणी करायला हवी. दिल्लीत पोहोचलो तर एन एस डी मध्ये जाऊन ट्रेनिंगला हजर राहता येईल. शेवटी एवढा प्रवास त्यासाठी तर केला होता. किती चांगल्या माणसाने मदत केली. मनमाडमध्ये कोणाची तरी मोटरसायकल घेऊन आलेला तो सरदारजी, गाडीतील ते दोन बेळगावचे डॉक्टर्स, भुसावळमधील ते दोन हमाल, अण्णा, आई, गण्याचे आई वडील, संदीप दादा, सर्वांना खूप खूप त्रास झाला. शेवटी गोड झाला म्हणजे झाले. चार वाजता दिल्लीत पोहोचलो. खिशातील पैसे संपत आले होते. पण नैना आणि तिची आई पुढे दिल्लीत पोहोचली. नैनाची मावशी तर इथेच असते म्हणे, तिच्याकडून पैसे घेता येईल. दिल्लीत पोहोचल्यावर एका हमालाला सांगून चाकाची गाडी मिळवली आणि ढकलत ढकलत गण्याला बाहेर काढले. बाहेर येऊन नव नैनाच्या मावशीच्या घरी आम्ही फोन लावला. तिची मावशी म्हणाली, आलात तुम्ही? तुम्ही असं करा, तुम्ही दोघंही इथंच या, माझं घर मोठं आहे. तिने दिलेल्या पत्त्यावर रिक्षाने गेलो. मावशीनेच रिक्षाचे पैसे दिले. मी चालत आणि गण्या लंगडत लंगडत घरात गेलो. जिवंत गण्याला पाहून नैना तर रडूच लागली. तिची आई मावशी पण भावूक झाली. सचिन, सचिन, तू फार धडपड केलीस रे. साखळी ओढून उडी मारून धावत सुटलास, म्हणून गण्या जिवंत मिळाला. नाहीतर काय पाहणार होतो आपण आणि काय सांगणार होतो दादाना? आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली. मी थोडा फ्रेश झालो. दोन दिवसानंतर दोन घास पोटात गेले. नैनाच्या मावशीने त्याच रात्री न्यूरोफिजिशियनची अपॉइंटमेंट घेतली आणि गण्याची तपासणी केली. डॉक्टरनी सिटी स्कॅन केले, इतर तपासणी केली, सर्व रिपोर्ट नॉर्मल. मग डॉक्टरने विचारले, कहाँ से गिर गया था यह आदमी?
रनिंग ट्रेन से superfast Goa Delhi express, कमाल है, तो भी जिंदा है, इसकी ब्रेन को कुछ भी नहीं हुआ है. Really really God is great. मी म्हणालो, सच है डॉक्टर, सच है, गॉड is great. डॉक्टरनी गण्याच्या हातात हात दिला. तुम बच गए young man, you are safe. फिर कभी ऐसी हरकतें मत करना. Say thanks to God. Ganpat. आम्ही आज दिल्लीहून पुण्याला परत चाललोय. पुन्हा गाडीत मी, सचिन, नैना आणि तिची आई. केवढा प्रसंग आला होता, पण बचावलो. ते डॉक्टर म्हणाले तसे गॉड is great. देवाला मला वाचवायचं होतं म्हणून मी रुळावर न पडता बाजूला पडलो. पंचवीस तारखेला आम्ही दोघे एन एस डी मध्ये पोहोचलो. माझा हात प्लास्टरमध्ये. सर्वांनी चौकशी केली. पुढील चार दिवस वेगवेगळे प्रयोग करण्यात गेले. माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मला सर्व व्यवस्थित करता येत नव्हतीच. शेवटी निवड करण्याचा दिवस उजाडला. देशाच्या कानाकोपऱ्यातून सहाशे मुले आली होती. कठोर परीक्षेनंतर चाळीस मुले पुढील तीन वर्षासाठी निवडली गेली. त्यात सचिनची मात्र निवड झाली, माझी आणि नैनाची झाली नाही. आज परत गावी जाताना संमिश्र भावना आहे. सचिनने माझ्यासाठी जे केले ते पुढील अनेक जन्मात मी विसरू शकणार नाही. शेवटी मी वाचलो. मी माझ्या आई वडिलांना पण भेटणार होतो. मला एन एस डी मध्ये ऍडमिशन मिळाली नाही तर मी नाटक सोडणार नाही. नाटक हा माझा श्वास आहे. मी आता व्यवसायात रमलो आहे. नैना माझी आयुष्याची पार्टनर झाली. आम्ही दोघे आमचा व्यवसाय सांभाळून नाटक करतोच आहोत. सचिन आज Marathi, हिंदी रंगभूमी आणि सिनेमामधील मोठा नट आहे. अजूनही लोक आमचा गोवा दिल्ली प्रवासामधील थरार आठवतात आणि तू कसा वाचलास असेही विचारतात. मी उत्तर देतो, God is great, God is just great.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.